सांगली शहरातील प्रभाग क्रमांक सतरा येथे काँग्रेस महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज बाबा पाटील यांची पदयात्रा जोरदारपणे पार पडली. शहरातील पुष्पराज चौक, माळी थिएटर, चांदणी चौक, अंबाजी माळी प्लॉट, अप्पा कासार प्लॉट, रिलायन्स मार्केट, बापट मळा, विकास चौक, धनगर गल्ली, मंगलमूर्ती कॉलनी, गुलाब कॉलनी, शंभर फुटी रोड या परिसरात पदयात्रा पार पडली. शिवसेना दक्षिण शिवाजीनगर जनसंपर्क कार्यालय येथे पृथ्वीराज बाबा पाटील यांचा शिवसेना युवा नेते भगवानदास केंगार यांच्या वतीनं जोरदार स्वागत करण्यात आलं आणि यावेळी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज बाबा पाटील, शिवसेना युवा नेते भगवानदास केंगार, राष्ट्रवादीचे धनंजय कुंडले, चंदन बुट्टे, काँग्रेसचे संतोष भोसले, ज्ञानेश्वर केंगार, मारुती नवलाई, शिवसेनेचे गणेश पाटील, जाफर रंगारी, बाळ रंगारी, विशाल लालवाणी, संजय काळोखे, राजू पुजारी, दिनकर धोत्रे, पिंटू केंगार, रवी हावगोंडी, संजय केंगार, सदाशिव दोडमणी यांच्यासह प्रभागातील सर्व सामाजिक कार्यकर्ते, नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.